संगीताबाई वानखेडेचा लाईव्ह बघत होते. आता तिचं म्हणणं कोणतं आहे सांगते तुम्हाला. काँग्रेसच्या काळात की लोकांनी रोजगार भेटत नव्हते, कामं भेटत नव्हते. आत्ता लोकांनी भरपूर रोजगार भेटतात. आणि काँग्रेसच्या काळात जी मजूर लोक असतात शेतात कामं करणारे, त्यांना अशी भीती होती की थोडं शेतात जायला लेट झालं, काय झालं तर दुसऱ्या दिवशी आपल्याला तो शेतमालक कामावरून काढ म्हणजे येऊ देणार नाही कामाला, असं वगैरे वगैरे तिनं सांगितलं. आता मी ह्या संगीताबाईला एकच विचारते, प्रश्न आहे महागाई वाढण्याचा. आणि काय महागाई वाढली, काय हे झालं? उलट भाजप सरकार आलं तसं पहिलं लोकांनी सायकली भेटत नव्हती, पण भाजप सरकार आलं तसं प्रत्येकाच्या दारात गाडी आहे आणि त्याच्यात पेट्रोल पण आहे. का गं संगीताबाई, भाजप सरकारनं गाड्या फुकट वाटल्या का काय? आणि पेट्रोल, अरे माझा शेतकरी घाम गाळतोय गाड्या घेण्यासाठी. आणि काळानुसार बदल झालाय, भाजप सरकारमुळं नाही झालेला, हे लक्षात असू दे. आणि राहिला प्रश्न, शेतमजूर घाबरत होतं की आज आपण व्यवस्थित का हे शेतात नाही गेलं, काम नाही केलं तर उद्या मालक येऊ देणार नाही शेतात. मला काय म्हणायचंय, भाजप सरकारनं काय क्षेत्रफित्र वाढवलं का काय? म्हणजे शेत्या वाटल्यात का काय लोकांना? नाही, आम्हाला तर माहीत नाही, तुला सांगितलं असलं किंवा तुमचं गुपित काय असलं तर माहीत नाही. काय बोलती, तुला तरी कळतं का बाई? उगा उचलायची जीभ लावायची टाळाला.